सोलापुरात राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षांचा एक वेगळाच घोळ समोर आलेला आहे. हे तालुका अध्यक्ष एका इच्छुक कार्यकर्त्याच्या अंगावरती धावून गेले, राज साळुंखे नामक उमेदवाराच्या. शिवकुमार पाटील आपल्या सोबत आहेत. शिवकुमार, नेमकं काय घडलंय सोलापूरमध्ये?
ज्ञानदा, घटना जरी सोलापूरची असली तरी सोलापुरात घडलेल्या या घटनेनं एक गोष्ट मात्र अधोरेखित होते, ती म्हणजे राजकारणामध्ये तिकीट वाटपाची ही जी प्रक्रिया आहे ती काही सगळी आलबेल नाहीये.
हम्म
कारण जेवढे जेवढे आरोप आतापर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये झालेले आहेत त्यावरून एक स्पष्ट होतं की तिकीट वाटपाच्या प्रक्रियेत काहीतरी घोळ होतात आणि आजच्याही आजची ही घटना त्याचाच निदर्शक म्हणावी लागेल. कारण हे जे राष्ट्रवादीचे दक्षिण सोलापूरचे तालुका अध्यक्ष आहेत बसवराज बगले यांना कार्यकर्त्यांनी जेव्हा तिकीट वाटपाची मागणी केली होती आणि शेवटपर्यंत त्यांना तिकीट देण्याचं आश्वासन देऊन जेव्हा आज शेवटचा दिवस होता तेव्हा त्यांची उमेदवारी नाकारण्यात आली आणि त्या कार्यकर्त्यांना तिकीट वाटपाच्या प्रक्रियेवरती थोडीशी हरकत घेतली होती आणि त्यांनी संशय व्यक्त केला होता की कदाचित या प्रक्रियेमध्ये पैशांचा व्यवहार झालेला असावा. एवढ्यावर तालुका अध्यक्षांचा राग अनावर झाला आणि थेट त्यांनी त्या कार्यकर्त्याची गच्ची धरली, त्यांनी शिवीगाळ केली आणि त्यांना त्यांच्या कानशिलातही लगावली. त्यामुळे या सगळ्या अचानक घडलेल्या प्रकरणामुळे दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयामध्ये एकच गोंधळ उडाला, परंतु सगळ्या कार्यकर्त्यांनी मध्यस्थी करून हा प्रकार मिटवला.
शिवकुमार, धन्यवाद या माहितीबद्दल.